Avchitwadi.
कळा ना राव, काय भानगड काय आहे? तेलकटच राव. हा हा अरे नाही श्यामा, रे पाण्यात आहे ना, कालही पाहिलं मी, आजही पाहिलं, हांडा भरून आता आणलाय ना.
अण्णा काय सडा टाकीता काय पाण्यात तुम्ही?
अरे हे बघ, हे तेलाचं तवंगच आहे भाऊ याच्यावर. हो तेलकटच आहे, काय कळा ना राव.
लई तेल आहे, काय भानगड आहे?
काय मलाही काय कळा ना, मी भोनग्यात पडलो भाऊ. कालही बी आजही बी पाहतोय ना, तेलाचं तवंग आहे. अरे ते तेल कुठून आलं गडे?
अहो अण्णा, सगळं तेलच आहे त्याच्यात तर.
हा अरे पिऊन उपयोग नाही.
अण्णा पिऊ नका ते, उगा शरीराला त्रास व्हायचा काही.
हा राव, अरे काय काय झालंच काय कळा ना भाऊ.
मग
योग ना राव.
नका नका पिऊ नका ते.
हा
हे बहुतेक आहे ना काहीतरी मोटरी बिटरीचं येत असेल त्याच्यामध्ये काही.
काय कळा ना भाऊ, मी तर काल बी ना आज बी आता झाले, अवघड झालं गड्या.
नाही नाही पिऊ नका ते, टाकून द्या ते, दुसरं आणा.
टाकून दे. हा टाकून देतो, टाकून देतो.
हा चल येऊ का मी?
हा हा.
Sugandha, मोकळा हंडा तुला गावात पाणी नाही दिलं कोणी? कशाला यायला त्याला मागायचं पाणी? माझ्या बोरला पाणी लागलेलं आहे, तिथून आणायचं ना पाणी.
अहो शामराव, तुमच्याच बोरला पाणी आणायला गेले होते.
होय, मग लाईट गेली काय?
कशाची लाईट गेली? लाईट पण होती, पाणी येत होतं, पण ते पाणी सगळं तेलकट येत होतं माहिती का?
तेलकट?
मग मी दोनदा तीनदा हंडा धुवून टाकला, पाणी जाऊ दिलं थोडंसं बोरमधून, पण कशाचं काय तेलकटच पाणी येतंय सगळं.
पाण्यात तेल कसं शक्य आहे?
आता मी खोटं बोलन घरी का मग हंडा कशाला आणला असता मी?
हा ते खरंच आहे म्हणा. काय झालं गड्या गावातल्या पाण्याला? ते ते अण्णाने मी पाणी आणलं होतं आता, ते ते हांड्यातून पाणी बाहेर काढत होते, ते म्हणले सगळं तेल तवंग येतोय म्हणून.
बघा काय झालं ते. हा
गावात काही खराब झालं काय आपल्या पाण्याचं?
काय माहिती बाबा.
बघावं लागेल मला बी काय आहे ती. हा चल येऊ का मग?
हा बघा बरं. हा हा हा.
तर आता भरलोय मी. ओ शामराव थांबा.
काय रे, काऊन हाट केलं?
ताई वावरात ताई पाणी सोडलंय तर ऑइलचं टँकर बोलवलेत.
काय झालं?
मरणाचे दंडाने आलोय, मरणाचे तेल तर पाय झालेत.
तेलकट काय झाले?
मग पाणी देऊ राहिले तर दवाला तेल देऊ राहिले.
अरे दिघे, अरे पाणीच दिले गावाला म्या, आणि तेल काय म्हणतो तू?
येत आहे उडून भरून आणलं ताई मी. ए बावल,
आईला मग अशी Sugandha बी तेच म्हणली राव, तुमच्या बोरमधून पाण्याच्या ऐवजी सगळं तेलकटच येतंय. आणि मग अशी पाहिलं मी तर आबा बी ते आपलं अण्णा बी ते आपलं हे हांड्यातून पाणी गाडीत म्हणले सगळं तेलाचा तवंग येतोय. आईला मला काय कान राव ते बोरमधून कसं काय असं होतंय?
आत्या वावरात झालंय माझा नीट.
हा एवढं
मग चालायला जागा नाही राहिली.
बरं तू जाय, मी पाहतो. आईला बोरला झालंय काय माया या आईला इथे लोकांना पाणी लागा ना, इकून तिकून पाणी लागलं तर त्यात आता काय तेलाचा प्रकार आला काय नाही. मला वाटतंय ना अण्णाकडे जावा आणि बोलावं याच्यावर आता, तसंच करतो.
अण्णा ते पाणी काय केलं?
हा ते टाकून दिलं. अरे काय झालं माहिती का, तेलाचा तवंग होता त्याच्यावर.
हा
काल बी दोन हांडे आणले ना तसंच भाऊ तेलाचा थर दिलं फेकून मी पाणी.
होय, ते कुठून आणता तुम्ही पाणी?
अरे श्यामा तू याच बोरवरून नाही आणि होय.
बाहेर भरून आणता होय?
हो ना राहू आईला.
अण्णा तुम्हाला सांगतो, Sugandha ने बी पाणी आणलं, ती पाणी घ्यायला गेली, ते म्हणले अरे नुसतं तेलच येतंय. आणि मला आता रस्त्यात Digya भेटला, तेव्हा आणला अरे श्याम भाऊ तू वावराला तेल देतो का पाणी देतो? मी म्हणलं अरे पाणी. त्याचे पाय सगळे तेलाने ते भरलेले होते सगळे काळे काप. तुम्हाला सांगतो
आय ग श्यामा, अरे आत्ता माझ्या डोक्यात उजवड पाडा, तुझ्या बोरला तेलाचा सप लागला का काय?
अण्णा त्याला तर सप
मला वाटत आहे भाऊ.
आईला, पण अण्णा तेलाचा काय उपयोग आहे, आपल्याला शेताला पाणी लागत राव अण्णा.
अरे येडा एका खोळा तू देवाचे आभार मान. आता आलं ते तुला माहिती का दुबई ते तेलाच्या येरी आयला तो हो काय आहे, मला आनंद का गणात बाबा, तुला काहीच व्हायला का?
हा म्हणजे काय काय झालंय काय?
अरे तेलाचं बोरीत मधून तुला तेल निघत म्हणलं, तू केवढा झाला तू आता आरोप ते नाही का?
ओ म्हणजे मी म्हणजे करोडपती झालो म्हणायचं मी. अयो अण्णा, हो
याबा तो नशीब काढ रे होतोय त्या बोरनी सपनी. काय राव.
अण्णा मग आता ते तेल काय म्हणजे काढायचं आणि विकायचं का?
अरे येडा हे का, तेलाचा बोर जर असेल तर ते तेलाच्या एरीवाले त्यांचे इमानन बिमानन कसे ते.
अयो म्हणजे मी हेलिकॉप्टर फिरणार अण्णा.
अयो श्यामा, देव पावला गाड्या तुला, देव पावला श्यामा.
मग अण्णा आता काय करावं लागेल?
आता एक काम करू आपण बरं का, आता पुढं काय करू, एक काम करू आपण deputy कडे जाऊ आणि deputy जरा हुशार आहे, आपण deputy चा सल्ला घेऊ आणि त्यांना सांगूया आनंदाची बातमी.
हा त्याच्या अण्णा Surekha तर लय खुश होईल आता ना, पळतच येईल
ओ श्यामा रे, ओ बोले
आता म्हणजे कडकीच हाडली बा आता अण्णा.
अयो भो, आता सोन्याची गाडी चाल यायला, चाल deputy जाऊ सांगायला.
शामराव हेलिकॉप्टर फिरणार शामराव. अण्णा चला ना. ओ deputy ऐका ना,
अयो अरे आनंदाची बातमी हे
काय आलं?
ते राहू द्या.
त्या ठेवून श्यामाचा बोर आहे ना, आणि 2 दिवस झाले मी पाणी आणतो, तवंगच्या तवंग तेलाचा निघतो.
हा हा.
अरे सप लागलाय तेलाचा त्याच्या बोरला, झाला ना आता तो करोडपती.
हो मला विश्वासच बसला नाही तुम्हाला सांगतो. अण्णा पाणी उपशायचं म्हणलं तेल, आणि Sugandha म्हणलं, Sugandha म्हणली मला तू काय शामराव तुमच्या बोरानुसार तेलच येते.
हम्म. अरे काही कसं अण्णा, आपल्या गावात काय चालय तेल? इथं पाणी लागायचा पत्ते नाही, तेल लागन होय.
बघितलं का?
आता काय सांगू, तुम्ही ज्याला विचारा त्या तुमचा तो Digya ला विचारा बरं,
Digya विचारा तुम्ही. हा
Digya, ए Digya, Digya ने काय केलं?
विचारा ना तुम्ही.
विचारून बघा ना.
अरे काय म्हणते ते, याच्या बोरला तेल लागलं म्हणले.
हा अहो सकाळी मी रानात गेलो होतो भरायला, त्यांच्या दंडाने चाललो होतो.
हा हा
हा ते तेल होतं त्या होतं, पण असे भांडार पाय झाले माये.
म्हणून तू आता धुत होतो होय ते.
अर्धा किलो निरमा संपालाय.
हाय का पहा, मी तुम्हाला खोटं वाटत होतं.
अभि deputy नुसते पाय फसायचे त्याच्यात, पाणीच नव्हतं ते, पण ते तेलावणी ते तर होतं.
तेलच.
आईला काय भानगडकडे आपल्या गावात कसं काय एवढं हे व्हायला लागलं?
काय माहित भाऊ, मी आता पाहिलं भाऊ.
चाल बरं बघू नेमकं काय.
चला आपण पाहून नाही भाऊ, बोरच पाहून येऊ ना आपण सगळ्यात सोपं.
चल बोरच पाहून बघू ना, शहानिशा शहानिशा करू नेमकं काय.
मग निर्णय घेऊ काय घ्यायचं.
चल
चला चला चला. वेगळं दिसतोय हो deputy.
अण्णा, आणि खरंच करावं हे एकसारखा वासुदेवाला ऑइल सारखा आणि तवंग चाललाय सगळा.
म्हणजे त्याला अशी आई का? अयो अरे या श्यामभाऊच्या बोरला आईल लागलं का काय आता या पाण्याऐवजी?
बाय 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 Shamrao, अरे तो याला आईल यायला लागलोय
हो
सगळं तवंगची पहा.
आणि तेल असं पेट्रोल सारखा बी वास येतोय आणि ऑइल सारखं बी येतो, काय कळत
हा ना, आता करायचं काय deputy?
हा
अरे येतोय बाबा, आपल्याला ग्रामपंचायती ताब्यात घ्यावं लागून.
सगळा तवंग. अहो ग्रामपंचायत ताब्यात नाही, हे शासनाला कळवावं लागल, आपल्याला पत्र द्यावं लागेल ग्रामपंचायत कोण.
हा मग काय नाही संबंध भाऊ,
मग आता येतो हा बोर आहे ना, आता हे आमच्या ग्रामपंचायत ताब्यात घ्यावं लागलं, ऑइल लागलं म्हणल्यावर.
आपल्या वाडीत बोरला आईल लागलं म्हणजे सोपं आहे का?
अहो पण अण्णा, हे बोर माझा, माझ्या वावरात मी खर्च केलाय.
अरे भाऊ, असे काही खनिज उत्पादन लागले ना, खनिज द्रव्य काही लागले ना, तर ते शासन ताब्यात घेत असतं.
सरकार जमा होत ते.
आणि तुम्हाला सांगू का, मला सगळं बाकीचं बाजूला ठेवून पहिलं शासनाला ग्रामपंचायत पत्र द्यावं लागेल.
हो ना हो ना हो ना राव, हो ना राव.
अहो deputy, सांगूच नका ना, त्यापेक्षा आपण विकून असं.
हे बघा आता आपल्या निदर्शनास आलंय, तुम्ही चला सगळं, इथं काहीच बोलायला नको आणि कोणा चर्चा करू नका.
हा चला चला. हे पण आश्चर्याचे वाडीत आपल्या हे तेल चाललं सकाळ आईल लागलं येडे बोरला.
हा चला, हा त्याला हे चल रे चल, तुला सांगतो नशीब तू.
बघितलं ना? तुम्हाला खोटंच वाटत होतं.
अरे पण आता मला काय वाटलं अण्णा, आपल्या गावात काय येतं येतील, पण आईला तुम्हाला सांगतो अण्णा, याच्या वावरात सापडलं ना, अजून दुसरीकडे सगळं वावरात साठे सापडणार आहेत तेलाचे.
नाही नाही राव. हा ना राव.
त्याच्यामुळे ते लोक आले ना, तुम्हाला म्हणतो होता त्यांना फोन नका करू पत्रकाराला. अरे ते हे तर झालं पाहिजे, गावाचं कळलं तर पाहिजे कुठं काय लागलंय ते.
किती बोबाट होईन त्याचा.
अरे बुवा तर करायचंय आपल्याला. मला सांग, दुबई कशी तयार झाली, दुबईच्या धर्तीवर आपल्या गावाचा विकास होईल ना. अवचितवाडी गावामध्ये तेलाचे साठे, नाव कुठं जाईल? हा
नाही नाही, असं कुठं असतं काय? आमच्या माया नशिबात होतं म्हणून लागलं ते अण्णा.
अरे मग तुझे वावर आणि आमचे वावर काही वेगळे आहेत काय? तो सप आमच्या वावरापासूनच कुठून तरी आला असेल ना.
हा आणखी एका ज्याला होईल ना तेल लागल.
पण तुला सांगतो, तुझ्या जर बरोबर नसले ना तर दुसरे लोक सगळं बोर घ्यायला बसले तिथे लासपास, म्हणजे कुठून ना कुठून तो पर येणारं तेल सगळं लोक आडीत येत.
होय,
याच्यामुळं काय करायचं, आपण जो फोन केला ना पत्रकाराला, मीडिया येऊ दे बरं का. मीडिया आल्यानंतर आपण काय करू, सांगू की बुवा तेल लागलंय म्हणून सगळ्या गावात जाईल.
ते श्यामा बराबर बोला तेच बरं का deputy. अरे मीडिया आला ना तर तुला सरकारकडून जास्त पैसे मिळते ना, आणखी श्रीमंत होशील तू,
हा
म्हणजे म्हणजे सरकार ताब्यात घेऊन हे
विमानाने हिंडशील येड्या.
सरकार ताब्यात घेईन.
सरकार ताब्यात घेईन?
मग
नाही नाही, असं कसं काय ताब्यात घेईन? म्हणजे जमीन माझी, बोरला मी पैसे घातलेत आणि सरकार ताब्यात घेईन, मला काय फायदा मग त्याचा?
अरे याडपाटा, आपली जमीन आहे ना 3 फूट फक्त आपला हक्क असतो. 3 फुटाच्या खाली सगळी सरकारची जमिनीचा हक्क असतो, बरोबर आहे की नाही अण्णा?
आणि सरकारला त्याचं काय करायचं त्या तेलाचं सरकार ठरवीन, आपण ठरवू का?
सरकार ठरवीन.
नाही ठरवता येणार. त्यामुळे ते बरोबर चाललंय deputy चं हो डोकं.
ते तुला म्हणलं होतं मागाशी ग्रामपंचायतीला, ते पण नंतर विचार केला मी की आईला आपला हा फक्त हक्क 3 फुटावर, 3 फुटाच्या खाली सगळं सरकार ताब्यात घेते. त्याच्यामुळे सरकारने जरी ताब्यात घेतलं तुला चांगला मोबदला भेटणार आहे. आता मीडियावाले आले ना, एकदम मस्त असं गावाचं नाव घे 2-4 बाऱ्या.
हो.
deputy काय झाले?
हा आईले हे बघा, राजाला दिवाळी माहित नाही अजून मित्राचा मी हे अरे गाव आपलं नाव कुठं गेलं, याला तेल लागलं याच्या याला.
<laughs> याचं काय ऐकत चालेल.
अरे बावळाटा, त्याच्या बोरला तेल लागले तो आता आमच्या दिस कोट्या दिस म्हणजे लय पुढं ही म्हणाले एवढा मोठा माणूस झालाय तो.
याच्या बोरला तेल, अहो तेल काय आता लागत याच्या बोरला दादा भोपटा निघेल.
आम्ही बघून आलो आता.
या माणसाच्या बोरला कधी तेल नाही लागणार.
तर घे.
ए काळ्याची बिच्छा, नीट बोला जरा. मित्र तर चांगलं होतं तर मी तुम्हाला सांगतो ना, असे मित्रच नको deputy. काय फायदा अशा मित्राचा? म्हणजे आपला मित्र करोडपती झाला आणि ह्यो म्हणतो नाही नाही असं नाही होणार, काय फायदा रे तो? याच्या संग मला बोलायचंच नाही अण्णा, ह्यो माझा मित्रच नाही. हा मी आता विमानाने जाणार येणार, एवढे लोक येणार चांगले चांगले गावात, काय असं पेथड कशाला आपल्यामध्ये उगीच.
तुझ्या नको बोलू आणि असं काय गावाला नको बातम्या देऊ. तेल लागलं तेल लागलं, जळके आहे तू माया जळतोस.
गप्पायच्या आल्या तुला सांगतो अण्णा, मी तर काय म्हणतो माहिती का, सरकारने जरी घेतलं ना तरी सरकारला मी सांगन, भाऊ जमीन माझी आहे, आमच्या गावातल्या लोकांना आहे ना फुकट तेल द्या म्हणून तुम्ही. हा
ए बरोबर बोलतोय ते लेकरू, गावाचं किती कल्याणाचं बोलतोय आणि तू एक काहीतरी ढोसून आला, काहीतरी आडवं बोलत आहे.
अरे
<laughs> फुकट तेल देतोय हे बुरट. अहो अण्णा आणि deputy तुम्हाला सांगू का, कुठं जर जायचं म्हणलं ना, अरे ह्यो पठ्ठ्या जाल्याकून पेट्रोल टाकून घेतो अर्धा लिटर गाडीत आणि चला गावाला तेल द्यायला.
ए आता नको, आता तोच तेल टाकी जाईन, आता त्याचे खाणच लागली तेलाची तर.
साऱ्या गावाला तेल देतो तो आता, काळजी नको करू तू.
मग
याच्या बोरला खाण लागली.
मग मग
आता मीडिया येणार आहे, वाचवाच करू नको जरा, आमच्या माग राहा, म्हणजे तू बी फोटो मध्ये दिसशील. मा
एक ठीक आहे, ह्याला आहे ना घेऊन जाय गावातून, हे पत्रकार लोक येते ना वचवच करेन, हे आपली बी सगळी हे होईल.
ए वाच वाच कोणाला मानला रे साल्या, वाच वाच मानला कोणाला तू?
deputy सांगा राव त्याला तुम्ही काय
आणि याच्या बोरला तेल लागेल का deputy?
हा लागलंय, आम्ही बघितलंय.
अहो ह्या चिकटचा गुळच्या बोरला कधी तेल नाही लागणार अण्णा. ह्यो लय हलकट आहे माहितीये का, हलकट. माय कांदे जाळले ना ह्या साल्यानी, मला पाणी देत नाही. ह्याच्या बोरला तेल लागेल, कधी तेल नाही लागणार तुझ्या बोरला बघ. हा लागलं ना जालेला येऊन सांग.
अरे आम्ही बघून आलो तर आता सगळं तेल झालंय तिथं, वर पाहून आलो तर
पाहून आलोय पोर म्हणतोय येडे का रे तू?
वावरात सगळं तेलच तेल आहे.
सगळं ऑइल सारखं असं काळा भांगार तेल निघत आहे.
काळे ना आपला काळे मामा नाही का काळे, त्यांच्या ट्रॅक्टर मध्ये 3 ड्रम 3 ड्रम आहे ना ऑइल निघलो होतो ऑइल.
हा हा
ह्या पठ्ठ्याने ना मला कांद्याची राख केली ना, म्हणून मी ह्याच्या बोरची राख करायसाठी ऑइल ओतलं वरून फार फार 3 ड्रम आणि गाडी टाकत होतो मोटर पेटा म्हणून.
म्हणजे
माय राख राख करतो कांदे तू.
पाहिले का एक दोन बावलाट लावला.
म्हणजे माया माया बोर मध्ये तो तो ऑइल वाटला होय.
मी पठ्ठ्याने ओतलं काळ्या मामाच्या ट्रॅक्टरचं
चला
त्याचं नाव
सर्व्हिसिंगचं.
चला आपलं चला, यांच्या काय नादी लागत
काय खरं नाही बाबा.
हा
काय
आईला मी म्हणलं
तू काय
आम्ही सकाळपासून वेळ दिला काय तेलाचे लागलं बोरला तेल लागलं.
बरं गावाला तेल लागलं. आईला काय खरं नाही रे बाबा. आता त्या मीडियावाल्याला फोन करून सांगावं लागेल मला. हा?
फोन नाही करू मीडियावाल्याला.
काय
अहो येऊ द्या मीडियावाल्याला.
काय?
अहो ह्या झाल्या झाल्या युळ युळ सांगन मीडिया समोर. अहो ह्या ह्या टपुरे डोळ्याच्या माझी बातमी लावा मोठी. ह्यो गरीबाला पाणी देत नाही ना, याच राग व्हा दे ह्या पाटल्यानी.
राखवा दे रे.
ए
हॅलो पत्रकार, हॅलो.
हा हा
आओ.
बोर मध्ये ऑइल ऑइल टाकली तर हा
आणतो कोणाला हेल टाकीन आयला पेटून देईन सगळी मोटरी सहित तुझे बोरम फिर.
एखादी दिवशी ना तुलाच पेटून देतो मी, तेव्हा कळन तुला.
मला पेटतो काय झाले.